रुरल डेंटल कॉलेज नांदेड व महाराष्ट्र स्टेट चाप्टर यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय annual conference Nanded रुरल डेंटल college येथील दिनांक 30 जानेवारी रोजी राज्यस्तरीय 11वी Annual Conference of Maharashtra State Chapter यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेले आहे. त्या संदर्भात शहरातील सिटी प्राईड हॉटेल येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेला डॉक्टर किरण गद्रे सर, रवी भुजबळ, विजयकुमार मिरे, पुष्कर गिद्रे या oral Maski for oral max physician surgeons याबद्दल डॉक्टर व विद्यार्थी यांच्यामध्ये अवेअरनेस वाढवावा यासाठी कॉन्फरन्सचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच मराठवाड्यातील अनेक रुग्णांना याचा फायदा व्हावा यासाठी या कॉन्फरन्सचं आयोजन करण्यात आले, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
पासनं 11व्या महाराष्ट्र स्टेट चॅप्टर ओरल सर्जरी कॉन्फरन्सला नांदेड येथनं प्री कॉन्फरन्सद्वारे सुरुवात होते. नांदेड येथील रुरल डेंटल कॉलेज येथे उद्या पाच विविध कार्यशाळा तसेच डॉक्टर भगत सरांचे आनंद हॉस्पिटल येथे एक लाईव्ह सर्जरी प्रक्षेपणसुद्धा आपण करणार आहोत. त्यानंतर पुढील 2 दिवस, एक म्हणजे 31 तारीख आणि 1 तारखेला डॉक्टर हेडगेवार दंत रुग्णालय हिंगोली यांच्या संयुक्त विद्यमानाने पुढील कॉन्फरन्सचे 2 दिवस हिंगोली येथे असतील. तर या कॉन्फरन्ससाठी महाराष्ट्राच्या विविध भागातील अनेक नामांकित तज्ज्ञ डॉक्टर तसेच विद्यार्थी याचा फायदा घेत आहेत. आपल्या भागातील जनतेला या ओरल अँड मॅक्सिलोफेशियल सर्जरी या स्पेशालिटीबद्दल माहिती व्हावी, त्यांच्यामध्ये अवेअरनेस व्हावा, यासाठी ह्या कॉन्फरन्सचं आयोजन केलं आहे. तर आम्ही दंत विद्यार्थी व ओरल अँड मॅक्सिलोफेशियल सर्जरी विभागात शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करतो की तुम्ही या कॉन्फरन्सचा जास्तीत जास्त लाभ करून घ्यावा आणि जेणेकरून आपल्या मराठवाड्याला आणि मराठवाड्यातील जनतेला या स्पेशालिटीची माहिती मिळावी आणि आपल्या रुग्णांना याचा फायदा व्हावा ही अपेक्षा ठेवतो.
हे फ्री आहेत ना सर उद्या?
हां हो, सर्जरी.
कॉन्फरन्सेस घेण्याच्या मागचा उद्देश असा असतो की ज्ञानाचा प्रसार व्हावा, एकमेकांशी त्याच्यावरती वार्ता व्हावी, एकमेकांना काय ते समजावं, माझ्या पद्धती काय आहेत, तुमच्या पद्धती काय आहेत, नवीन संशोधन काय झालं आहे, त्याचा रस म्हणजे ग्रासरूट लेवल म्हणजे रसा म्हणजे तळापर्यंत त्याचा पोच व्हावा, नवीन लोकांना नवीन ट्रीटमेंट किंवा उपचार पद्धती समजावी. नंतर काही वेळा तर याचा उपयोग फ्री कॅम्प्समध्ये पण होतो, कारण जे काही आता ऑपरेशन्स केली जातात या कॅम्प्समध्ये म्हणजे प्री कॉन्फरन्स कोर्सेसमध्ये, ही जवळजवळ फुकट केली जातात. त्यामुळे जे गरीब लोकं आहेत त्यांना त्याचा फायदा होतो. बरं, दुसरं असं आहे की ह्याच्यानी तुमचं ज्ञान हे रुरल एरिया म्हणजे जिथे फारसं शहराच्या बाहेरच्या एरियामध्ये त्याचं जास्तीत ज्ञानप्रसार व्हावा ही इच्छा असते.
सर, कुठल्या कुठल्या आजारावरती आपण शस्त्रक्रिया करता?
ओरल मॅक्सिलोफेशियल सर्जरीमध्ये बेसिकली तुम्ही जर बघितलं तर ॲक्सिडेंट्स म्हणजे रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंटनी चेहऱ्याची फ्रॅक्चर्स जी झालेली असतात त्याच्यावरती उपचार हा प्रायमरी असतो. त्याच्यानंतर ओरल कॅन्सर्स, नंतर तुमचा जबडा कोणाचा जास्त उघडतोय, कोणाचा जबडा उघडत नाही आहे, बरीच कारणं असू शकतात जबडा जास्त उघडणं किंवा कमी उघडणं, त्याच्यावरती उपचार. हे झाले मोठे प्रभाग झाले. छोट्या प्रभागात अक्कलदाढ काढणे, इम्प्लांट्स करणे, इतर काही आतमध्ये छोटे ट्यूमर्स असतील तोंडाच्या आतमध्ये, हे बेसिकली म्हणजे अक्कलदाढ काढणे किंवा काही अडकलेले दात असतात किंवा काही माणसाला जरुरीपेक्षा जास्त दात असतात, ह्यांचा सगळ्यांचा ट्रीटमेंट किंवा त्यांचा उपचार पद्धत कशी करायची हे ठरवतात.
सर, आता आपण
सर, एक मिनिट.
आणि बेसिकली ओरल मॅक्सिलोफेशियल सर्जरीमध्ये सर्वात उत्तम पार्ट असा आहे की आम्ही शक्यतो सगळे सर्जरीज तोंडाच्या आतमधनं करतो आणि आज तर एंडोस्कोपिकली सुद्धा बऱ्याच गोष्टी आम्ही तोंडाच्या आतमधनं करतो, जेणेकरून पेशंटच्या चेहऱ्यावरती डाग येत नाही. म्हणजे जे आपण ॲस्थेटिक्स म्हणतो, कॉस्मेटिक्स म्हणतो, कुठच्याही स्त्रीला समजा किंवा पुरुषाला सुद्धा, यंग स्त्री पुरुष असेल त्याला चेहऱ्यावरती कोणालाही डाग आवडणार नाही, त्यामुळे तोंडाच्या आतमधनं सर्जरी केल्यानंतर डाग चेहऱ्यावरती कुठेही येत नाही. आणि हाच भाग इतर स्पेशालिटीजच्या पेक्षा आम्हाला वेगळा काढतो.
सर, आपण आता बघितलं की यंगस्टर जे आहेत जास्त टोबॅकोच्या ॲडिक्ट जाणार आहे. तर उद्या कॉन्फरन्स आहे, नक्कीच ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदा कॉन्फरन्स होत आहे, तर त्या संबंधामध्ये या कॉन्फरन्समध्ये ते मुद्दे असतील का तुमचे?
ते जरूर असणार आहेत. ते तर रुरल एरियाजमध्ये सर्व जास्ती करून असं लक्षात आलेलं आहे की खरडा असं या भागात मला वाटतं खरडा का खर्रा
मटेरियल
गुटखा, हां <clears throat> गुटखा, सुपारी, नंतर तंबाखू याच्यामुळे होणारे जे रोग आहेत, म्हणजे कॅन्सर होतोच पण काही गोष्टी प्री कॅन्सरच असतात, म्हणजे कॅन्सरचा पूर्वीचा भाग की ज्याची ट्रीटमेंट करून आपल्याला कॅन्सर होऊ नये ह्याची काळजी घेता येते.
गुटखा.
नियमितपणे चेकअप करून कॅन्सर होऊ नये किंवा जर झाला तर लवकर त्याला पकडून त्याला अरेस्ट करणं, आणि म्हणजे अरेस्ट करणं म्हणजे ट्रीटमेंट देणं, म्हणजे त्याचे रिझल्ट जास्ती चांगले येतात, जेणेकरून पेशंटचं क्वालिटी ऑफ लाईफ, म्हणजे मनुष्य 20 वर्ष जगला पण तो असा म्हणजे चेहरा वाकडा करून किंवा असं करून जगण्यापेक्षा, बोलता येत नाही, नीट खाता येत नाही, त्यापेक्षा तो 5च वर्ष जगला पण चांगल्या रीतीने जगला की जेव्हा व्यवस्थित खाल्लं प्यायलं बोलला समाजात सगळीकडे वावरला, हे जास्त ज्याला क्वालिटी ऑफ लाईफ म्हणतात, हे त्याला जास्ती मिळतं.
सर, या कॉन्फरन्सच्या माध्यमातून नांदेडच्या नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना आपण काय आवाहन करणार की जे येण्यासाठी, की असा असा कार्यक्रम आहे आणि याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी व नागरिकांना देखील कळावे, तर काय आव्हान राहील आपल्या संस्थेमार्फत?
आमच्याकडनं आव्हान एवढंच राहील. पहिलं म्हणजे ऑलरेडी माझ्या मते डॉक्टर विजय गिरे आणि त्याच्या टीमनी मोठं काम करून बरीच प्रसिद्धी दिलेली आहे. एक नंबर 2, डेंटल कॉलेजेसनी ह्याच्यात कॉन्ट्रीब्युशन देऊन एक मोठा भाग उचललेला आहे, कारण त्यांनी नैसर्गिकरित्या तिथे बॅनर्स लागतात, पोस्टर्स लागतात, तिथे येणारे पेशंट्स बघू शकतात, तिथे येणारा जो त्यांचा स्टाफ आहे, म्हणजे तुमचा क्लास 3, क्लास 4 आणि इतर कोणी, तो पण बघू शकतो. इथं आता तुमच्यासारखे लोक आले आणि तिथे प्रेस कॉन्फरन्स घ्या, आम्हाला घेऊ, म्हणजे मदत केलीत आम्हाला, याच्याविषयी मी धन्यवाद देतो. आणि ही कॉन्फरन्स आणि आता हे तुम्हाला माहिती झालं की आता तुम्ही पण हे सगळीकडे पसरवणं तुमच्या हातात सोपं होतं, कारण ते नॉलेज, ते ज्ञान जे आहे ते तुम्हाला आम्ही सोपं करून सांगितलंय. आमच्यापेक्षा सोपं करून तुम्ही अजून लोकांपर्यंत पोहोचवणं हे तुमच्या हातात अगदी सोपं.